Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. वाजायला आले रात्रीचे आठ आणि आता आम्ही चाललो आहे सलूनमध्ये नेत्राचे केस कापायचे. ती मला ना सकाळपासून आणि दोन तीन दिवस आधीपासून मागे लागलेली होती. मग मी बोलली नको, थांब थांब थांब, आणि एवढा कंटाळा येतो ना हा वातावरण बघून की बाहेर पडूच वाटत नाही. पण आता नको, आज कसं शुक्रवार आहे ना, आजच्या दिवशी केस कापू शकता शुक्रवारच्या दिवशी. तर म्हणजे मी चल, ती मागे पण लागली. आणि आत्ता सर्व घरातले कामं आवरून, नाही पण जेवण नाही केलं आहे मी, कारण सकाळी माझ्या मिस्टरांना मच्छीच आणून नाही दिले, त्यामुळे मग बैद्यावरच आमचं भागलं. तर चला आता मी चालले सलूनमध्ये नेत्रा मॅडमचे केस कापायला. काय नेत्रा, काय बोलते, कुठला कट कापणार आहे? बटरफ्लाय. बघूया नेत्रा कशी दिसते. आणि आम्ही अपॉइंटमेंट पण घेतलेली होती चारची, आता वाजायला आले आठ. मला ना जायला पण कसं तरी वाटतं की चारची अपॉइंटमेंट घेऊन आठ वाजता जातो. तर चला आता मिस्टर आलेच आहे, आम्हाला घेऊन जाईल आणि सोडतील तिथे. अरे दिसतात आहे का केस? बापाला केस दाखव,
हा, मस्त झालं.
रस्त्यात दाखवते, घरी नाही नेणार तो.
चाहिए कि मैं ये करूं तो प्लीज यार मुझे नीचे कमेंट्स में बताओ आप। वैसे अभी तो हम लोग हमारे आर्म की शक्ति यूज कर सकते हैं, लेकिन चलो यार हम लोग ओ उड़ सकते हैं।
शी, किती बकवास दिसते.
कसं वाटतं ते?
ऊपर जाना है। ओ ये तो ऊपर लग रहा है, आप लोगों को इसके ऊपर चढ़ के ऊपर नहीं जा सकते।
आम्ही आलो घरी आणि नेत्रा लय एक्साइटिंग झाली आहे, तिचे केस कापले तिने. बाबा वा, नुसते हिरोनी सारखे उडवतेच आहे बघा केस.
केस बांध आता.
नाही बांधणार आता मी असेच
ही वेणी कशी बांधणार?
आता ती वेणी नाही बनणार.
ठेवून असेच ठेवून काम करणार मी असेच.
तर चला आता घरी आलो आणि मेन गोष्ट नेत्रा मॅडमचे केस कापायचे होते, फायनली तिने कापून घेतले. लय तिला असं बोललेले आज जाऊया नको, आज पण कंटाळा आलाय, पण तिचा तोंड म्हणजे बोलतं ना एकदम खाली असं पडून गेलेला होता. म्हणजे चल जाऊया म्हणून गेली. आमच्या इथेच एक तासातच आम्ही आलो. मेन गोष्ट यो योगिनी मॅडम आमच्यासोबत नाही आलेली, मिस्टरांचं पण काम होतं, मामाला तिथे सोडलं आणि मग ते त्यांचं काम करायला गेले आणि मग त्यांना परत फोन केला, मग ते रस्त्या रस्त्यातच आम्हाला भेटले. मग आम्ही घरी आलो.
आता सकाळी माझ्या मिस्टरांनी मच्छी आणून दिली नाही मला आणि मी पण मच्छी आणायला गेली नाही. अंडे होते, त्या अंडे आणि मी मसाला भात केलेला होता, त्याच्यातच आम्ही दुपारी जेवून गेलो. मिस्टर आले नव्हते जेवायला, त्यामुळे त्यांचा आता प्रश्न येत नाही. आता मी त्यांना बोलली काय बनवू बाई, त्याची आमटी बनवू का, तर ते म्हणाले नको करू, आपण बाहेर जाऊया. तर आज आम्ही चाललो चायनीज खायला, त्यामुळे थोडा वेळ थांबलो. आता साडेनऊ वाजले, मशीन लावली आहे कपड्याची, कारण सात वाजता मी काय केलं, जायचं होतं मला, त्यामुळे मी पाणीच फक्त भरून घेतलं आणि आधी नेत्राला घेऊन गेली, नाही तर मग ते पण राहिला असता, म्हणून आता आली परत आणि मग मशीन लावली. आता मशीन झाल्यावर मग आम्ही चायनीज खायला जाऊ. आज दीदीने केस कापले त्या विषयावर
मी जे कापले केस ती अतिशय मला ना हिचे इतके केस होते, हिने इतके कापले,
तिच्या पप्पाला पण आवडले.
पण मला ना आवडले.
तर चला आता मशीन झाली आहे आणि वाजले साडे दहा आणि आता आम्ही चालले हॉटेलमध्ये चायनीज खायला. आणि योगिनी खूप एक्सायटिंग आहे. मगाशी ना आली तू दीदी बरं केस कापायचे वेळी, आणि आता चायनीजचं बघा कशी येईल, लगेच तयार झाली.
मला कंटाळा आला.
तर चला आता चायनीज खायला जाऊया. माझं तर मूडच नाही आहे, पोटात पण दुखते, पण थोडं खाल्ल्याशिवाय पर्याय नाही, कारण घरात जेवणच नाही बनवलं, तर खाणं गरजेचं आहे. तर चला आता जाऊया चायनीज.
ठीक मजेत.
नेत्रा अशी तू हिरोनी दिसते का? ऑर्डर देते काहीतरी वेगळं ऑर्डर दे बाई, ते तेच
बार्बेक्यू चिकन विंग्स सांगूया.
दोघांमध्ये तीन. काय योगिनी?
अरे बाउल चमचा नाही दिला.
तर एवढ्यात मी घरी बनवून दिला असता तुम्हाला अंडा कढी.
तेच बनलं नाही का घरात?
हे मी बनवणार होती, काय तू बन, किती मिस्टर खोटा बोलतो तुम्ही, मी बनवणार होते योगिनी, मी अंडा कढी बनवणार होती ना बाबू, मग माझे शोनी आले. पटकन झाले असते. तुम्ही स्वतःहून घेऊन आलाय ना, आधी हे सांगा.
हो.
हा पण आम्ही आम्ही घरात पण एवढा टाइम थांबत नाही जेवायला, इथे आम्ही असे जेवलो.
ती गेम खेळते.
नेत्रा काय बोलते, किती टाइम झालं?
तुझ्यामुळे झालं जेवण बनवायला पाहिजे.
बनवणार होती मी.
नाही, मला स्टार्ट करा.
मिळणार ते.
दे दे.
मला वाटलं सुकं सुकं असेल ते.
मग हे ओला आहे.
योगिनी उठ, नाही तर तोंडात घालेल तुझ्या.
ये फुकट आहे.
बघा, हा हॉटेल आहे आणि हॉटेलचे आम्हाला आता ह्या साईडला जायचं आहे. तुम्हाला रस्ता दाखवते मी समोरचा. आणि ह्या हॉटेलमध्ये आम्ही जेवलो. बाहेर आल्यावर रस्ता बघा कसा आहे. तिकडे हॉटेल. चल. चालवायची खूप इच्छा होते, पण माझा नवरा मला गाडीच नाही शिकवत बघा.
दीदी आया पाटील.
जा- तर चला आता आलो घरी आणि छान जेवण होतं झालं. हे बघा, हे आमचा तो आता हे केस कापले ना, तो पण हा असाच लुक नुसता नुसता ते तेच गारा जा- दाखवत राहील केस परत असं तसं असं बघा.
आणि जर आणि जर दोन तीन दिवस झाले ना, हिचा मूड ऑफ.
आप मग हिचे केस वरती असे असे येईल आहे ना. <laughs> तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कुठे चुकते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय.